नमस्कार, मी Vijay pisal. मित्रांनो, काल 4 जून लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले आणि माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशीलभैय्या मोहिते पाटील हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आणि संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघामध्ये दिवाळी झाली. अक्षरशः कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आताशबाजी केली, गुलालाची उधळण केली, गावागावामध्ये पेढे वाटले गेले. त्याचप्रमाणे हलगीच्या निनादामध्ये कार्यकर्त्यांनी महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण केले आणि वेगवेगळ्या मंदिरात जाऊन त्या ठिकाणी देवांचं दर्शन त्या ठिकाणी घेतलं गेलं आणि अतिशय जल्लोषामध्ये गावागावामध्ये मिरवणुका निघाल्या आणि विजय उत्सव साजरा केला गेला. आज आम्ही धैर्यशीलभैय्या मोहिते पाटील यांचा सत्कार करण्यासाठी अकलूज या ठिकाणी गेलो असताना धैर्यशीलभैय्या यांच्या निवासस्थानी अतिशय जल्लोषामध्ये, अतिशय उत्साही वातावरणामध्ये कार्यकर्त्यांनी धैर्यशीलभैय्या यांच्या सत्कारासाठी, शुभेच्छा देण्यासाठी प्रचंड गर्दी केलेली होती. धैर्यशीलभैय्या मोहिते पाटील यांनी येणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांसाठी थंड पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली होती. त्याचप्रमाणे शिवामृत दूध संघाची लस्सी सर्व कार्यकर्त्यांना पिण्यासाठी त्या ठिकाणी ठेवलेली होती आणि अतिशय भव्यदिव्य असा त्या ठिकाणी मंडप उभारून सर्व कार्यकर्त्यांच्या बैठकीची व्यवस्था केलेली होती आणि उखाड्यापासून कुठल्याही कार्यकर्त्याला त्रास होऊ नये म्हणून सर्व मंडपच्या भोवती कूलरसुद्धा त्या ठिकाणी लावलेले होते आणि येणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना बसण्यासाठी खुर्च्या टाकलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांची वहिनीसाहेब म्हणजे शितलदेवी मोहिते पाटील या जातीनं चौकशी करत होत्या. राज्याच्या वेगवेगळ्या भागातील लोक धैर्यशीलभैय्या मोहिते पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी, सत्कार करण्यासाठी त्या ठिकाणी येत होते आणि मग त्यांचे काही नातेवाईक असतील, मित्र परिवारातील लोक असतील, त्याचप्रमाणे राजकीय क्षेत्रातील सुद्धा कित्येक लोक आणि माढा मतदारसंघात ज्या कार्यकर्त्यांनी धैर्यशीलभैय्या मोहिते पाटील यांच्या विजयासाठी जीवाचं रान केलं, अतिशय कष्ट केले, मोठी मेहनत घेतली, असे असंख्य कार्यकर्ते धैर्यशीलभैय्या मोहिते पाटील यांच्या सत्कारासाठी त्या ठिकाणी आलेले होते आणि अतिशय उत्साही वातावरण होतं. अक्षरशः कार्यकर्त्यांचे प्रेम आणि उत्साह पाहून अतिशय धैर्यशीलभैय्या आणि वहिनीसाहेबसुद्धा भारावून गेलेले होते आणि अक्षरशः येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याची विचारपूस वहिनीसाहेब असतील आणि धैर्यशीलभैय्या असतील हे स्वतः जातीनं करत होते. आणि आज सकाळी धैर्यशीलभैय्या यांनी सर्वप्रथम अकलूज शहरामधील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण केले आणि सर्व मंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाणी परमेश्वराचं दर्शन घेतलं. सर्व मंदिरात जाऊन नतमस्तक ते झाले आणि सर्व ज्येष्ठांचे आशीर्वाद घेऊन कार्यकर्त्यांचे सत्कार त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारले आणि अतिशय आनंदी वातावरणामध्ये अकलूज या ठिकाणी धैर्यशील भैया यांचा जो सत्कार समारंभ झाला तो खरंच कार्यकर्त्यांनासुद्धा खूप आनंद देणारा होता आणि कार्यकर्त्यांच्या मनामध्ये प्रचंड उत्साह निर्माण करणारा होता. कारण गेल्या अनेक दिवसामध्ये धैर्यशील भैया मोहिते पाटलांसाठी कार्यकर्त्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली होती आणि तितकंच प्रेम मोहिते पाटील कुटुंबातील सर्व सदस्यांनी कार्यकर्त्यांना दिलेलं होतं. अतिशय जीवाभावाचे लोक त्या ठिकाणी धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्यासाठी आलेले आम्ही आज पाहिले. आणि आमचा तर धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्याशी कौटुंबिक स्नेह आहे, परंतु जे सामान्य कार्यकर्ते आहेत ज्यांचा फारसा संबंध येत नाही त्यासुद्धा कार्यकर्त्यांची विचारपूस आणि त्यांच्याबद्दलसुद्धा खूप आस्थेवाईकपणे चौकशी वहिनी साहेब आणि धैर्यशील भैया यांनी केली आणि त्यामुळं त्यांनाही एक वेगळं वाटलं आणि त्यांच्या मनालासुद्धा खूप आनंद झाला. तर अशा पद्धतीनं मोहिते पाटील कुटुंबाबरोबर जे जोडलेले लोक आहेत किंवा मोहिते पाटील कुटुंबावर जे प्रेम करणारे लोक आहेत त्यांना नेहमीच चांगली वागणूक मिळते आणि हसतमुखानं सर्वांचे सत्कार आणि शुभेच्छा धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी स्वीकारल्या आणि हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवला. धन्यवाद.